अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी सोजवल तुम्हा सर्वांचं Swamibhakti Sojwal या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. आजचा व्हिडिओ स्पेशली अशा स्वामी भक्तांसाठी आहे ज्यांना स्वामी प्रगट दिनानिमित्त 21 दिवसाची सेवा करायची खूप खूप जास्त मनापासून इच्छा होती, पण काही कारणास्तव 21 दिवसाची सेवा करणं त्यांना जमलं नाही किंवा शक्य झालं नाही. सगळे स्वामी भक्त 21 दिवस सलग स्वामी चरित्र सारामृताचं पठण करत आहे. 11 वेळा तारक मंत्राची सेवा करत आहेत. 11 माळा श्री स्वामी समर्थ मंत्राचा जाप करत आहेत. मग ज्या ज्या माझ्या ताईंना दादांना ही सेवा करणं जमलं नाही त्यांनी अजिबात मनाला लावून घेऊ नका. आज जी तुम्हाला सेवा सांगत आहे ती तुम्ही नक्की करून बघा, तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. स्वामी तुमचं नक्कीच तुमच्यावर प्रसन्न होतील, तुम्हाला जे पाहिजे ते भरभरून तुम्हाला देतील, ही माझी 100% खात्री आहे. 21 मार्च 2025 ते 31 मार्च 2025 या 11 दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्हाला दत्ताची सेवा आणि स्वामी सेवा करायची आहे. दत्त सेवा काय आहे त्याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणारच आहे. सगळ्यात आधी ज्यांची 108 स्वामी चरित्र सारामृताचे पारायण चालू आहे त्यांनी तेच करायचे आहे. ज्याच्याबरोबर ज्यांची 21 दिवसाची पारायण चालू आहे त्यांनी सुद्धा तेच करायचे आहे. ज्यांना 11 दिवसाचे पारायण करायचे आहे, ज्यांना 11 दिवसाची सेवा करायची इच्छा आहे, जर तुमचं टाइम मॅनेजमेंट होत असेल तर तुम्ही आवर्जून त्यांनी 11 दिवसाची ही सेवा तुम्ही नक्कीच करू शकता. ती सेवा काय आहे ते तुम्हाला सांगते. तर बघा, सगळ्यात आधी मला हे सांगायचं आहे की 11 दिवसाची स्वामी सेवा करायची आहे किंवा 11 दिवसाची तुम्हाला दत्त सेवा करायची आहे तर त्याला आपल्याला काही नियम असतात. एक सर्वात महत्त्वाचा नियम आहे मांसाहार. मांसाहार तुम्हाला वर्ज्य करायचा असते. तुम्ही सेवा करत आहात, तुम्हाला मांसाहार कळकळून वर्ज्य करायचा आहे. आता सगळ्यात मोठा प्रश्न आहे माझ्या ताईंना की माझ्या घरात मांसाहार होतो, माझे घरचे ऐकत नाही, मग आम्ही सेवा नाही करू शकत. कितीही इच्छा असली तरी ताईंनो, आपले स्वामी खूप जास्त छान आहेत, त्यांना घाबरू नका. ज्यांना खायचं आहे नॉनव्हेज त्यांना खाऊ द्या, ते त्यांचे ते कर्म भोगतील. त्यांना तुम्ही नका खाऊ, घरच्यांना समजवायला पण नका जाऊ की मी सेवा करते, प्लीज तुम्ही खाऊ नका. जे म्हणजे ऐकणारच नाही आहे अशांना सांगूनही काहीच फायदा नाही आहे. त्यामुळे जे थोडंफार ऐकतात त्यांना तुम्ही सांगू शकता की फक्त 11 दिवस तुम्ही मांसाहार आपल्या घरात करू नका. ताई, आता तुम्ही बिंदास हे सगळे विचार सोडून स्वच्छ मनाने स्वामी सेवा करायला आजच सुरुवात करा. स्वामी आपल्या पाठीशी नेहमीच उभे आहेत. स्वामी तुमचा आत्मा जाणतात, तुम्हाला जाणतात, बस तुमची इच्छा पाहिजे.
स्वामी भक्ताच्या एका हाकेला धावून येणारे आहेत. म्हणून कुठलाच विचार मनात न आणता तुम्हाला सेवा, आता तुम्हाला सेवा सांगते. हे श्री सप्तशती गुरुचरित्र सार हा ग्रंथ, श्री सप्तशती गुरुचरित्र सार या ग्रंथाचं तुम्ही पारायण करू शकता 11 दिवस. या ग्रंथाचं पठण करायला दररोज 2 तास लागतात. ज्यांना गुरुचरित्र पारायण करणं शक्य होत नाही ते श्री सप्तशती गुरुचरित्र सार हा ग्रंथाचं पठण करू शकतात. तुम्हाला 11 दिवस श्री सप्तशती गुरुचरित्र सार या ग्रंथाचं पठण करायचं आहे. आता सप्तशती गुरुचरित्र सार ग्रंथ करताना तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करावं लागतं. कांदा लसूण तुम्हाला इच्छा असेल तर तो तुम्ही वर्ज्य करा. 11 दिवस रोज एक पाठ म्हणजे एक पूर्ण संपूर्ण पारायण तुम्हाला करायचं असतं. खूप छोटे छोटे अध्याय यातले आहेत. आपल्याला गुरुचरित्र ग्रंथ जो दिंडोरीचा आहे तो मोठा आहे, पण हा ग्रंथ वाचायला खूप छोटा आहे. त्याआधी तुम्हाला रोज श्री दत्तात्रय स्तोत्र पठण करायचं असतं. जटाधरम पांडुरंगम शूलहस्तम कृपानिधिम सर्वरोगहरम देवम दत्तात्रयम भजे. अस्य श्री दत्तात्रय स्तोत्र मंत्रस्य भगवान नारद ऋषी अनुष्टुप छंद श्री दत्त परमात्मा देवता असा प्रकारचा हा मंत्र आहे. तर ज्यांचं म्हणजे दत्तस्तोत्रम हा पाठ जो आहे आपल्याला जे चंचल मन इकडे तिकडे लक्ष जातं त्याला स्थिर करण्यासाठी हे तुम्हाला रोज पठण करायचं असतं. असं 11 दिवस संपूर्ण ग्रंथ तुम्हाला पठण करायचा आहे. 11 दिवस तुम्हाला पारायण करा, खूप सुंदर अनुभव तुम्हाला येईल, याची शाश्वती मी तुम्हाला देते. दुसरं ब्रह्मचर्य पालन पण करायचं आहे. ज्यांना 11 दिवस श्री स्वामी चरित्र सारामृताचं पठण करायचं आहे अर्थात ते पण तुम्ही 11 पारायण तुम्ही करू शकता. नक्कीच तुम्हाला याचा सुद्धा चांगला अनुभव येईल. आता हे झाल्यावर दत्तबावांनी आजही घराघरात प्रत्येक दत्तभक्त पठण करत असतो. 11 दिवस तुम्हाला दररोज 11 वेळा तुम्हाला दत्त बावन्नीचा पठण करायचा आहे. दत्त बावन्नी सगळ्यांना माहिती आहे. हे योगीश्वर दत्त दयाळ तूच एक जगती प्रतिपाळ, अत्र अनुसये करू निमित्त प्रगटी जगस्तव निश्चित. 11 दिवस तुम्हाला याचं पठण करायचं आहे. दत्त बावन्नीचं पठण करत असताना इवन तुम्हाला जी काही सेवा सांगते ते करत असताना तुम्हाला 11 दिवस मांसाहार कडकडीत वर्ज्य असतं. दत्तबावांनी संकल्पयुक्त तुम्हाला दत्तबावांनी जी सेवा केली ती सुद्धा अतिशय प्रभावी आहे. ज्या सेवेला तुम्हाला सांगते आहे त्यात कुठलीही करा, तुमच्या मनोकामना पूर्ण होणारच आहे, यात काही शंका नाही. दत्तबावांनी रोज जर 11 वेळा जर तुम्ही पठण केलं तर अशा 11 दिवस याला पण मांसाहार वर्ज्य असतो. जर संकल्पयुक्त तुमची सेवा चालू करणार असाल की माझे संकल्प आहे, नोकरी मिळत नाही आहे, लग्न जमत नाही आहे, मनासारखं कुठलं तरी काम होत नाही आहे, अशक्य कोटीच्या ज्या गोष्टी देखील असतात त्या शक्य होतात या सेवेने. तुमच्या आयुष्यात बरेच प्रॉब्लेम असतात, कुणाचं डिवोर्सपर्यंत आलेलं आहे, नवरा डिवोर्स मागत आहे, मला डिवोर्स नाही द्यायचा आहे, अशा वेळेस अशा बायांना जर तुमच्यावर काहीतरी अडचण आलेली आहे, कोणीतरी केस केलेली आहे, तुमच्यावर कोणीतरी आरोप लावलेले आहे, कोणीतरी तुमच्यापासून असं डिवोर्स वगैरे किंवा असे काही चालू असेल, तुम्ही रोज घोर कष्टोद्धरण सेवा करायची आहे. घोर कष्टोद्धरण तुम्हाला माहिती आहे ना, श्रीपाद श्रीवल्लभ त्वं सदैव श्री दत्तस्मान पाही देवादिदेव भावग्रय क्लेशारिण सुकीर्ते घोरात कष्टादुद्धरास्मान नमस्ते. घोर कष्ट उद्धार म्हणजे काय, आयुष्यात आलेले जे संकट आहे, जे कष्ट आहे, त्याचा उद्धार करण्यासाठी, त्यांना मुळापासून बाहेर काढण्यासाठी हा घोर कष्टोद्धरण स्तोत्र तुम्हाला पठण करायचं आहे. अतिशय अतिशय प्रभावी सेवा ही. 11 वेळा तुम्हाला दत्तबावन्नी म्हणायची आहे. ज्यांना पारायण शक्य होत नाही त्यांनी दत्तबावन्नी म्हणा. कुठलं पण संकट असू द्या, मग ते त्यावर सुद्धा खूप प्रभावी काम करतं. ही दत्तबावन्नी जो पठण करतो त्याला याचा अनुभव नक्कीच आलेला आहे. त्याच्याबरोबर हे करणं ज्यांना शक्य होत नाही त्यांनी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या 11 दिवस 11 माळी तुम्हाला दररोज नित्य जप करू शकता, किंवा श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. यात जी सेवा तुम्हाला जमते तितकी तुम्ही सेवा करण्याचा नक्कीच प्रयत्न करा. ही सेवा सांगण्याचं एक तात्पर्य आहे मैत्रिणींनो, की ज्यांना 21 दिवस सेवा करायला जमलं नाही त्यांना हे जमलं तर नक्की करा. अध्यात्म हा आपल्याला मोक्षाकडे नेण्याचा मार्ग असतो. आपण संसारी माणसं आहोत, आपण आपल्या अडचणी देवापुढे सांगत असतो. जो आत्मविश्वासाने सेवा करतो त्याच्या मनातल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण नक्कीच करतात. महाराजाकडे काहीच मागू नका, फक्त रडा, मनातलं सांगा आणि सेवेला लागा. तुमचं काम आहे सेवा करणं, मेवा देणं स्वामींचं काम आहे. महाराजांचं काम त्यांना त्यांचं काम करू द्या, आपलं काम आहे सेवा करणं. आपल्याला आवर्जून ही सेवा करायची आहे, तुम्ही नक्की करा. तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करा. माझा व्हिडिओ तुम्हाला आज आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. नक्की तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंट्स करा. इथेच मी माझा व्हिडिओ थांबवते. महाराजांपुढे माझी सेवा रुजू करते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.